गेल्या 5-6 दिवसांपासून महाराष्ट्रात पावसाचे आगमन होऊन नाशिकसह संपूर्ण जिल्ह्यात पावसाने उडी मारली. त्यातच लासलगाव येथे सायंकाळी 4 वाजेनंतर नाशिक पाठोपाठ दमदार हजेरी लावल्याने परिसरातील नागरिक तसेच शेतकरी राजा सुखावला. लहान मुलेही पावसाचा आनंद घेत कडाका जाणवत होता. मात्र सायंकाळच्या पावसाने एकदम वातावरणात गारवा निर्माण झाल्याने काही प्रमाणात उन्हाळा गेल्याचे समाधान लासलगाव वासियांना मिळाले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.